वेळ, मित्र आणि नाती ह्या अशा तीन गोष्टी आहेत की त्यांना किमतीचे लेबल नसते, पण ह्या हरवल्या की समजते त्यांची आपल्या जीवनात किती मोठी किंमत असते. लोकांचा जास्त विचार करू नका, कारण ज्याच्याकडे काही नाही त्याला देखील लोक हसतात आणि ज्याच्याकडे सर्व काही आहे त्याच्याकडे पाहून जळतात. माणसाचं लग्न झालं की तो आईवडिलांना विसरतो आणि म्हातारा झाला की विसरलेल्यांना आठवतो. उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरली अशी आशा आहे की जे जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळूच सांगते, सगळं चांगलं होईल. जसे आहात तसेच राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. सुखाची नशा चढली की स्वतःशिवाय सगळेजण तुच्छ वाटायला लागतात. जेव्हा दुःखाची चाहूल लागते तेव्हा ती धुंदी उतरायला लागते, पण तोपर्यंत बरीच नाती आणि मित्र-मैत्रिणी तुटलेले असतात. श्री स्वामी समर्थ. वय आणि पैसा यावर कधीच गर्व करू नये, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात त्या नक्कीच एक दिवस संपतात. माणूस एकाच कारणामुळे एकटा पडतो, आपल्या माणसांना सोडण्याचा सल्ला तो परक्या माणसांकडून घेतो.